पण जेव्हा नगरला तुम्ही होतात आणि मग पुण्यामध्ये यायचा निर्णय कसा घेतला आणि केव्हा घेतला?
सर, नगरला असताना नगरला संदीप होतं, त्याच्यानंतर आमचं औदुंबर हॉटेल जे जे लोकसेवा होतं, त्याच्यानंतर आम्ही नामकरण औदुंबर केलं.
बरं.
उदयनराजे पॅलेस होतं, हे लॉजिंग्स वगैरे तिथं आहे. आणि एक वडिलांनी सुवर्णज्योत म्हणून धाबा सुरू केला होता वडिलांनी सगळ्यांनी मिळून. तो आता नाही आहे, तो चुलत्यांकडे गेला. तो पुण्यामध्ये यायचं कसं ठरलं तर जेव्हा दोन हजार वीस साली कोविड आला, कोविडमध्ये काय झालं, को सगळे बंदिस्त झाले. ते आम्ही पुण्यात आम्ही तिघं भाऊ एका ठिकाणी, वडील आम्ही एकाच फ्लॅटमध्ये एका ठिकाणी राहायचो.
बरं.
मग बसून बसून करायचं काय, आता रोजच बसायचं, रोज तेच तोंड तेच चेहरा, तो रूमच्या बाहेर जायचं नाही, नियमावली.
बरोबर.
पुण्यात आपलं काहीच नव्हतं, हॉटेल संदीप पुण्यात नव्हतं, मग करायचं काय? मग बसल्या बसल्या विचार केला की आपण एक काम करू, शेवटी काम करायचं सवय, एका रूममध्ये दोन दिवस बसू शकतो, तिसऱ्या दिवशी काहीतरी हालचाल सुरू झाली. असे पंधरा दिवस गेले, आठ पंधरा दिवस गेले, करायचं काय, बसवत नाही आम्हाला. मग आमच्या नवीन जे नगरचे स्टाफ आहे त्यांना कॉन्टॅक्ट केला की पुण्यातले असे कुठले क्राऊड आहेत तुमच्याकडे नेहमी ते टिफिन नेतात किंवा येतात,
अच्छा.
त्यांची माहिती काढली किंवा कायम जेवायला ग्राहक, शेवटी कसं आहे प्रत्येक हॉटेलमध्ये स्टाफ संघ ग्राहकांचे काही ना कॉन्टॅक्ट झालेले असतात, आमचे मॅनेजमेंट संघ झालेले असतात, आमचे संघ झालेले असतात.
बरोबर, बरोबर. ओके.
आम्ही त्यांची लिस्ट तयार केली, त्यांना फोन करायचो, तुम्हाला जेवण माग पाहिजे का, जे जेवण आम्ही संदीपवरून बोलतोय, तुम्हाला हे उखळ म्हणा, हे डिश म्हणा, हे तर हे जे मीठ मिरची आहे ना सर, ही हे कोविडमधलं आहे, हे कोविडमधलं आहे.
अच्छा. बरं. बरं. हो. बरोबर. अच्छा. बरं. सुकी डिश काहीतरी.
सुकी डिश नवीन मीठ करायचं काय, किचनमध्ये बसून बसून डिश तयार केलेली.
बरं.
मग ग्राहकांच्या टेस्ट माहिती होती, त्यांना संदीपचं जेवण माहिती होतं, क्वालिटी माहिती होती.
बरं. हां.
मग आम्ही काय केलं, ऑर्डर घ्यायचो, पुण्यात ऑर्डर घ्यायचो फोनवरती, नगरून टिफिन वेगवेगळ्या त्या नावाने पॅक करून मागवायचो.
मग पुण्यामध्ये ऑर्डर घ्यायची तुम्ही? बरं.
त्याला पण अडचण यायची की जिल्हा बंदी म्हणतो ना आपण,
हो, जिल्हा बंदी होती तेव्हा, गाड्या यायला पण बंदी होती. बरोबर.
तर मग काही फूडच्या गाड्या लायस त्याचे लायसन्स मग पास करून त्या गाड्या पुढे यायच्या. मग अक्षरशः ग्राहकांना टिफिन द्यायचं काम सुरू केलं.
बरं. पुण्यामध्ये ती सेवा संदीप.
सगळ्यात पहिली सेवा संदीप टिफिन सेवा सुरू केली.
बरं. ओके.
मग टिफिन सेवा सुरू केल्यानंतर मग आम्हाला पण अंदाज यायला लागला की पुण्यामध्ये ग्राहक जे आहेत ते खवय्ये आहेत.
बरं.
मग आपण या ठिकाणी एक नवीन व्यवसाय, वडील म्हणले की आपण एक नवीन हॉटेल सर चालू करू.
बरं.
असं एक दीड महिना चाललं आमचं टिफिनचं व्यवसाय. दीड दोन महिना आम्ही टिफिन पोच केले.
बरं.
दोन महिने मग टिफिन असं असताना मग आम्ही जागा शोधायला सुरुवात केली, पुढं आपण हॉटेल सुरू करू शकतो का, शक्यता तपासायला सुरुवात केली.
बरं. ओके.
मग तसं करता करता आम्हाला हॉटेल टाकलं, त्याचे फायदे काय होऊ शकतात किंवा तोटा काय होऊ शकतो, आपण इथे रॉ मटेरियल कसं आणू शकतो, इथपासून बारीक काम काम स्टाफची राहायची व्यवस्था.
बरं. राईट.
ओके.
मग ते संदीप सुरू झालं.
पण हे जेव्हा करताना तीच जागा का निवडली, जी बालगंधर्व समोरची घोले रोडची जागा का निवडली?
बालगंधर्व समोरची जागा निवडत असताना एक लक्षामध्ये आलं, पुण्याचं सेंटर ठिकाणी आपण जर आलो, बालगंधर्व हा परिसर असा आहे की शिवाजीनगर, आपण त्याला शिवाजीनगर टार्गेट ठेवूया.
हां.
शिवाजीनगर परिसरामध्ये आपण पाहिलं की शासकीय कार्यालय आहेत, अनेक शाळा आहेत, कॉलेजेस आहेत, अनेक ट्युशन्स आहेत. साधारणतः बावीस ते तेवीस हजार विद्यार्थी ह्या शिवाजीनगरमध्ये परिसरामध्ये आहेत.
हां. परिसरात आहे.
पी जी असतील आणि आणि शासकीय कार्यालय आहेत,
हो,
कोर्ट आहे, जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालय कॅम्प म्हणजे डेक्कन जवळ जवळ.
जवळ म्हणजे दोन तीन किलोमीटरच्या आहे सगळ्या याच्यामध्ये.
कसं आहे सर, महाराष्ट्रामधून ग्रामीण भागातून किंवा जो ग्राहक पुण्यामध्ये येतो
बरं.
त्याला तो ग्रामीण भागातला आहे किंवा तो टुरिस्ट आहे किंवा तो आधी ऑफिसर आहे, मग त्यांना सेंटर सेंटर ऑफिसेस कुठे आहेत पुण्यामध्ये?
हम्म.
शिवाजीनगरला आहे, महापालिका असेल. मग त्यांना एक से आपण ह्या ठिकाणी हॉटेल सुरू केलं तर हो होईल काय की जो पार्सलच्या माध्यमातून आम्हाला एक अनुभव आला होता, जो जोडला गेला कस्टमर तो कुठला आहे, तो पुण्यात जरी राहणारा असला तो कुठल्या भागातला,
जो जोडला गेलेला कस्टमर. हां, ओके. त्याचा तुमचा एक अभ्यास झाला त्या निमित्तानं.
तो स्टडी केलेला होता. म्हणून आम्ही सेंटर जागा निवडायचं कारण का ॲक्सेस, ग्राहकांना ॲक्सेस, आम्हाला देखील एक खात्रीशीर असे होतं की आपण या ठिकाणी आल्यानंतर आपण एक ॲचिवमेंट म्हणतो ना, काहीतरी एक खात्रीशीररित्या आपण इथं एक व्यवसाय उभा करू शकतो.
बरोबर. हे तुम्हाला स्पेसिफिक विचारायचं कारण आम्ही त्या रोडनं बऱ्याचदा गेलेलो आहे. त्या ठिकाणी बरीच हॉटेल तुमच्या आधी झालेली होती, पण ती सगळी बंद पडलेली होती. ही पण वस्तुस्थिती आहे. त्यामुळे तुम्हाला तो स्पेसिफिक प्रश्न विचारला की तुम्हाला तेव्हा कुणी जागेबद्दल सांगितलं नाही का या हॉटेलमध्ये जरा जा, या जागेमध्ये हॉटेल बंद पडत आहेत म्हणून?
नाही सांगितलं की हे बघा, दोन हजार जेव्हा एखादा ग्राहक हॉटेल विक्रीला काढतो तेव्हा लगेच लक्षामध्ये येते का विक्रीला काढलंय, आपण ते माहिती घेणार घेतोच, हिने विक्रीला का काढलं, मग याचं याचं चुकतंय कुठं, आपण कुठं चूक काय करू शकतो, त्या चुका आम्ही आमच्या दुरुस्त केल्या.
हां. हां. हो. का विक्रीला नाही काढलेलं आहे.
की त्या चुका आपण जर केल्या तिथं तर आपली सुद्धा वेळ हीच येईल.
ओके, अच्छा.
पण आम्हाला एक खात्री होती, आमच्या आम्हाला आमचा विश्वास आमच्या फूडवरती होता.
Okay.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.